निंबळकमध्ये बालकावर बिबट्याचा हल्ला. 2 दिवसापूर्वीच नगर तालुक्यातील खारेकर्जुने येथे 5 वर्षाच्या मुलीला बिबट्याने ठार केले होते. त्यात आता MIDC लगत निंबळक येथील कोतकर वस्तीवर राजवीर रामकिसन कोतकर या 8 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला. पण या हल्ल्यातून मुलगा बालबाल बचावला असला तरी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नगर तालुक्यात दिवसेंदिवस बिबट्याची दहशत वाढत आहे. तालुक्यातील बहुतांश सर्वच गावात बिबट्याचे दर्शन घडत आहे. अनेक ठिकाणी बिबट्याने कुत्रे, बकऱ्या, गायी यांच्यावर हल्ले केले आहेत. पण आता बिबटे मानवी वस्तीत घुसून माणसांवर हल्ले करत आहेत. 2 दिवसापूर्वीच खारेकर्जुने येथील रियांका पवार या 5 वर्षाच्या मुलीला सायंकाळच्या सुमारास पालकांच्या डोळ्यादेखत बिबट्याने पळवून नेले होते. तब्बल 16 तासांनी तिचा मृतदेह सापडला होता. दरम्यान गुरुवारी बिबट्याला तातडीने जेरबंद करावे या मागणीसाठी खारेकर्जुने ग्रामस्थांनी गाव बंद ठेवले होते. ही घटना ताजी असताना शुक्रवारी त्याच परिसरात MIDC लगतच्या निंबळक येथील वैष्णव माता मंदिर परिसरात असणाऱ्या कोतकर वस्तीवरील राजवीर कोतकर या मुलावर बिबट्याने हल्ला केला. हा मुलगा सायंकाळच्या सुमारास खेळत असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. नशीब बलवत्तर म्हणून तो बिबट्याच्या तावडीतून सुटला. मात्र नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात राजवीर हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी अहिल्यानगरमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने कोतकर वस्ती, निंबळक गाव आणि परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.